आज आमच्याच संस्कार जे आहेत, संस्कृती आहे, त्या संस्कृतीपणे प्रमाणे संस्कार आहेत, पण त्या संस्काराचं विडंबन आम्हीच करतो स्वतः आणि आम्ही स्वतःला हिंदू म्हणवतो.
मी भाऊंच्या मठातील असणाऱ्या सर्व सेवेकरांना नतमस्तक होतो. त्याचं कारण आम्ही प्रत्यक्ष अनुभवलं आहे की सेवेकरी म्हणजे काय.
लोक खूप म्हणतात ज्ञानी ज्ञानी, तो भाग वेगळा झाला. किती जरी अभ्यास केला अध्यात्माचा अंत नाही.
आपले आदरणीय महंत सुधाकरदासजी महाराजांना जी पदवी प्राप्त झालेली आहे ती ईश्वरी विभूती आहे.
आज माझ्या पनवेलमध्ये माझ्या गुरुमाऊलीचं सत्कार सोहळा हा पार पडत आहे. ज्या सत्कार सोहळ्याची आम्ही वर्षानुवर्ष वाट पाहत होतो तो सोनियाचा दिवस आज उगवलेला आहे.
असा गुरु मिळाला की तो आम्हाला आयुष्यभर टिकून राहील असंच आम्ही स्वामींजवळ प्रार्थना करतो.
आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह पनवेल येथे श्री स्वामी समर्थ पनवेल मठाचे मठाधिपती श्री सुधाकर घरत उर्फ भाऊ यांना नुकताच श्री श्री 108 थानापती महंत म्हणून पदवी देण्यात आली. याबद्दल पनवेल मठातील सेवेकऱ्यांनी गुरु अभिनंदन सत्कार सोहळा दिनांक 16 मे 2025 रोजी आयोजित करण्यात आला. या सत्कार सोहळ्याला अनेक प्रतिष्ठित आध्यात्मिक थोर गुरुवर्य यांनी आपली उपस्थिती दर्शवली.
स्वामी समर्थ. मी तुमची कांचनताई. आज माझ्या गुरुमाऊलीला महंत पदवी मिळाल्यामुळे आम्ही हा सोहळा आयोजित केलेला आहे.
आज जे गुरुबद्दल बोलायचं म्हटलं तर आज गुरूंनी आम्हाला महिलांना जे काही सामर्थ्य आणि चांगले असं उपदेश दिले त्या उपदेशाचा आम्हाला फळ सगळ्या महिलांना मिळालेलंच आहे. आणि असा गुरु मिळाला की तो आम्हाला आयुष्यभर टिकून राहील असंच आम्ही स्वामींजवळ प्रार्थना करतो.
श्री स्वामी समर्थ मठातील पनवेल येथील सुधाकर भाऊ यांच्या स्वागत समारंभासाठी सत्कारासाठी आम्ही सगळेजण इथे उपस्थित आलेले आहोत.
आमचे गुरु सुधाकर दास महाराज म्हणजे भाऊ, त्यांना प्रकट दिनाच्या दिवशी श्री श्री 108 महंत थानापती ही पदवी प्राप्त झाल्याबद्दल आम्ही सर्व सेवेकरी आणि महिला मंडळांनी त्यांचा सत्कार करण्याचं आयोजित केला आहे. तर त्यासाठी आम्ही सर्व इथे सगळेजण उपस्थित आहोत.
हरी जय राम, हरी जय राम कृष्ण राजा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राम कृष्ण.
राजा राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, हरी
जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
आजच्या काळाची गरज आहे धर्मजागृती. धर्मजागृती झाली तरच हा धर्म टिकेल. जर संस्कार आज टिकले तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच रामराज्य येईल, ना तर येणार नाही. नुसते रामराज्याच्या घोषणा करून रामराज्य कधी झालेलं नाही आहे. मग रामराज्यामध्ये पण रावण होताच की, नव्हता कुठे? तीच आजची नीती आहे. अनीती जिला आपण म्हणतो तीच ती रावण नीती आहे. कळलं का? त्या अनुषंगाने त्या एखाद्या प्राण्यावर एखादा रावणाची नीती बसली का तो व्यभिचार करायला सुरुवात करतो, मग तो रावणच आजचा. काल तो होऊन गेला, आज हा. पण काय, पैशाच्या दबावाखाली सगळं झाकलं जातंय, सगळं धुतलं जातंय आणि आम्ही तिथेच बळी पडलेलो आहोत. धर्माची जी धुरा आहे ती धुरा फार वेगळी आहे. ती ह्या अर्थसहाय्यापासून ती खूप दूर आहे आणि ती दूर राहावी अशी आमची इच्छा आहे. म्हणून हा संस्कार सोहळा जो आहे, अभिनंदन सोहळा, हा एक कारण आहे. तर इथे हे निमित्त करून ह्या मंडळींना इथं बोलण्याचं कारण आहे, त्यांनी योग्य मार्गदर्शन भक्तांना करावं, सेवक वर्ग आहे त्यांना करावं आणि धर्माची गुढी उभारण्याचं सामर्थ्य यांना प्रदान करून इथे पनवेलमध्ये एक धर्मसंस्था स्थापन करावी. स्वामी समर्थ.
भाजीपाल्यावर रोगराई आली तर त्याच्यावर कीटकनाशकांची फवारणी करतात, पण भाऊंच्या मठावर आले की त्यांची विकाररूपी कीर लगेच दूर होते. हे अत्यंतिक महत्त्वाचं काम हे श्रीगुरू करत असतात आणि स्वतःच्या अंगावर घेतात. आपल्या असणारा प्रकाश त्यांना अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जातात, त्यांचं नाव श्रीगुरू आहे. रायगड जिल्ह्याच्या आकाशगंगेतील असा असणारा हिरा आज आम्हाला सापडला, म्हणून आमचे परमभाग्य की तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. येणेप्रमाणे आज भाऊंच्या चरणारविंद, सर्व संत महंतांच्या असणाऱ्या चरणारविंद नतमस्तक होतो आणि पुन्हा एकदा तोंड भरून कौतुक करतो या सेवेकऱ्यांचं, जे मी पाहिलेलं आहे की ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी निप्रीती. कोणत्याही प्रकारची निरपेक्ष भावनेने अपेक्षा न करणारा हा सेवेकरी म्हणजे भाऊंचा सेवेकरी, जो आम्ही अनुभवला, आम्ही प्रत्यक्ष पाहतो. असेच सेवेकरी प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये आणि आपल्या इकडे तयार व्हावेत अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
कलियुगामध्ये सगळ्या उलट्या क्रिया चालू झाल्या की चांगलं सांगायला गेलं का पटत नाही आणि खोटं वाईट सांगितलं का पटकन पटतं. म्हणून यासाठी गुरु हे सर्वत्र तयार झाले आणि त्यांच्या ध्यानधारणा याच्यातून एक जी विभूती तयार होती, जे आत्मसाक्षात्कार होतो, त्याचं ज्यांना अनुकरण करता येईल, जेवढं घेता येईल तेवढं प्रत्येक साधकांनी हे घेतलं पाहिजे. आज स्वामींचा आशीर्वाद भवनोर आहे. या माध्यमातून प्रत्येकाने स्वतःची काळजी घेण्यापेक्षा पहिले गुरुची काळजी घ्यायची असते. गुरु जे सांगल, जो गुरुची आज्ञा पाळतो, गुरुचं कार्य प्रत्येक शब्दाला पाळतो, तो खरा विद्यार्थी असतो. मी बी आजपर्यंत विद्यार्थीच आहे आणि जीवनात शेवटपर्यंत विद्यार्थीच राहणार आहे, कारण मला खूप शिकायचं आहे अजून. लोक खूप म्हणतात ज्ञानी ज्ञानी, तो भाग वेगळा झाला. किती जरी अभ्यास केला अध्यात्माचा अंत नाही. अनेक युगं निघून गेली, 28 युगं झाली, पांडुरंग उभा आहे, पण अजून बी माऊलीची ज्ञानेश्वरी किंवा सगळ्या गोष्टीवर हरिपाठावर अजूनपर्यंत तेच वक्तव्य आहे. आपल्या पिढ्याने पिढ्या गेल्या. म्हणून ह्या कलियुगाच्या काळामध्ये या पनवेल शहरामध्ये आपल्याला गुरूंसारखे चांगले भाऊ लाभले. आपण ह्या भागामध्ये जास्तीत जास्त संख्येने आपण त्यांचं अनुकरण करून त्या अनुकरणाचं काहीतरी जीवनात साध्य करून आपण जीवन सफल करूया. आणि आज या कार्यक्रमाला आलेल्या सर्व संत मंडळी आणि विद्यार्थीगण यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा इच्छा देतो. जय श्री महाकाल.
भगवद्गीतेमध्ये असं म्हणतात भगवान श्रीकृष्ण, जन्म कर्मेच मे दिव्यम मेवम योवीती तत्वतः त्यक्त्वा देह पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुना. भगवंत म्हणतात की माझं दिव्य कर्म आहे, माझा जन्म, माझं जे कार्य आहे ते दिव्य कार्य आहे आणि माझ्या कार्याची एक विभूती म्हणून या पृथ्वीवरती मनुष्य आहे. आणि म्हणून अशा ज्यांना कोणाला असा पदवीदान आणि जे कोणी काही पवित्र कार्यासाठी ज्यांना पदवी प्रदान केली जाते ते ईश्वरी कार्य आहे, ती एक विभूती आहे. आणि म्हणूनच आपले आदरणीय महंत सुधाकरदासजी महाराजांना जी पदवी प्राप्त झालेली आहे ती ईश्वरी विभूती आहे.
जर प्रत्येक जीवाला शांतीची गरज असते तर शांती कशी स्थापित होईल?
एक भौतिकवाद फक्त शरीराचं रक्षण आणि कसं शांतमय जीवन जगण्यासाठी ते एक साधन आहे, पण त्याच्यात आपल्याला पूर्तता होणार नाही. खरोखरच आपल्याला आध्यात्मिक चिंतन आणि ध्यानाशिवाय मार्ग नाही.
आज खरोखर अतिशय भाग्याचा, आनंदाचा, उत्साहाचा दिवस आमच्या सेवेकरांच्या जीवनात उगवला आहे. कारण आपल्या सर्वांचे गुरुवर्य सद्गुरू नाना महाराज परांजपे यांचे परमशिष्य श्री श्री 108 श्री महंत सुधाकरदासजी घरत भव्य दिव्य असा सत्कार सोहळा समारंभ आज साजरा होत आहे. श्री गुरु अभिनंदन सत्कार सोहळा हा भव्य दिव्य सोहळा व्हावा अशी महाराजांचे शिष्य, सेवेकरी व भक्तांचे अंतःकरणापासून इच्छा आहे. असं म्हणतात, पडता पावले सज्जनांची शोभा वाढे अभिनंदन सत्कार सोहळ्याची. खरोखर व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीत मी अगदी भारावून गेलो आहे. कारण अनेक दिवसांचे श्री स्वामी समर्थ भक्त मंडळाचे स्वप्न आज सत्यात उतरणार आहे. तो आजचा शुभ दिवस. अक्कलकोट तपोमूर्ती स्वामी कृपांकित रायगडभूषण पनवेलभूषण पुरस्काराने सन्मानित सामाजिक कार्यकर्ते व श्री स्वामी समर्थ मठ गावदेवीपाडा पनवेल आमचे परमगुरु मठाधिपती परमपूज्य श्री श्री 108 श्री महंत सुधाकरदासजी महाराज यांचा जीवनप्रवास सांगायचा म्हटला तर दिव्यत्वाची येथे प्रचिती तेथे कर माझे जुळती असा दिव्यत्वाचा आम्हाला 40 वर्षापासून भक्तांच्या अगदी जवळून अनुभवला आहे. पावलोपावली अगदी त्यांची प्रचितीही आली आहे व त्यांचे साक्षीदार आम्ही आहोत. म्हणूनच म्हणतात, गुरुन दिल्या ज्ञानरूपी वसाहा, आम्ही चालवू पुढे वारसाहा. सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन व स्वागत.
दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरेल मानवतेचा. दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा. दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा. दीप लावूया आत्मतेजाचा, प्रकाश पसरेल साक्षात्काराचा. आणि दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. याच मानवतेच्या, भक्तीच्या, पावित्र्याच्या, आत्मतेजाच्या आणि साक्षात्काराच्या, विवेकाच्या ज्योती प्रत्येकाच्या हृदयात अखंडपणे तेवत राहाव्यात याच पवित्र भावनेतून आज दीप प्रज्वलन या ठिकाणी होत आहे. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद आणि उत्साह आणि मांगल्याचे सुखद क्षण यावे या पवित्र भावनेनं हे दीप प्रज्वलन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. श्री श्री 1008 श्री महामंडळेश्वर श्री महंत काशीनाथदासजी महाराज, श्री गुरु खाशाबादासजी महाराज यांचा यथोचित सत्कार आणि सन्मान सोहळा या ठिकाणी सुरू होत आहे. नवी मुंबईच्या क्षितिजावर ध्रुव ताऱ्याप्रमाणे ज्यांनी नाव कोरलेलं आहे ते आदरणीय संजीवजी नाईक साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते श्री महामंडळेश्वर यांचा सत्कार आपण करायचा आहे. श्री महंत काशीनाथ दासजी महाराज यांना आपल्या मंडळाच्या वतीनं मायेची उबदार शाल, श्रीफळ आणि पुष्पहार, पुष्पगुच्छ आणि एक छानशी भेट देण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. खरोखर या महंतांच्या उपस्थितीमुळं आजच्या कार्यक्रमाला चार चांद लागलेत असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. या ठिकाणी या महंतांच्या सत्कारानंतर दुसरा सत्कार होत आहे. अमेरिकेमध्ये ज्यांनी PhD पदवी मिळवली ते नाशिक जिल्ह्यातल्या पेठ तालुक्यातल्या एका छोट्याशा गावात ज्यांचा जन्म झाला ते आदरणीय श्री महामंडलेश्वर डॉक्टर रमणगिरी महाराज यांचा सत्कार या ठिकाणी आपल्या वतीने होत आहे. पनवेलचे सभागृह नेते आदरणीय परेश दादा ठाकूर साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते महामंडलेश्वर डॉक्टर रमणगिरी महाराज यांचा स्वागत आणि सत्कार या ठिकाणी आपण करायचा आहे. खरोखर आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्या मंडळाच्या वतीनं मायेची उबदार शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ आणि एक छोटीशी छानशी आठवणीत राहील अशी एक भेटवस्तू देऊन देशकार्य आणि धर्मकार्यासाठी सदैव तत्पर असलेले महामंडलेश्वर डॉक्टर रमणगिरी महाराज यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. आदरणीय श्री सतीश पाटील साहेबांना विनंती करतो की श्री महंत श्रीकांतदासजी महाराज यांचं यथोचित स्वागत आपण या ठिकाणी करायचं आहे. आपल्या स्वामी समर्थ सेवा मंडळ या मंडळाचे सेवेकरी आणि सेविका यांच्या छान अशा नियोजनातून हा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. श्री महंत श्रीकांतदासजी महाराज यांना देखील आपण आपल्या मंडळाच्या वतीनं मायेची उबदार शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ, श्रीफळ आणि एक सन्मानचिन्ह देत आहोत. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत आणि सत्कार करायचा आहे. परमपूज्य स्वामी देवानंदजी महाराज यांचं स्वागत आणि सत्कार होत आहे. मी आदरणीय सुनीलजी घरत साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते स्वामी देवानंदजी महाराज यांचं यथोचित स्वागत आणि सत्कार करायचा. अतिशय सुंदर आणि छान सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. या महंतांचं, ज्यांची आपल्या सर्वांवर नेहमीच कृपादृष्टी असते, त्यांचा स्वागत आणि सत्कार सोहळा या ठिकाणी होत आहे. त्यांचे शुभाशीर्वाद जर आपल्याला लाभले तर नक्कीच आयुष्यात एक प्रगतीचा चांगला मार्ग आपल्याला दिशादर्शक ठरेल. कविता श्रीजी ताई महाराज पाटील कीर्तनकार यांचं आम्ही स्वागत करत आहोत. या ठिकाणी ताई महाराज पाटील कीर्तनकार यांचं यथोचित स्वागत आणि सन्मान आदरणीय माधुरी ताई यांच्या शुभ हस्ते होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
खूप आनंदाची गोष्ट आहे की भाऊंनी केलेल्या अनेक वर्षाचं सामाजिक आणि आध्यात्मिक कार्याचा आज हा गौरव होतोय. हा गौरव भाऊंच्या बरोबर पूर्ण पनवेलकरांचा होतोय, याचा आम्हाला नक्कीच आनंद होतोय. एका बाजूला सर्व महंत श्रीमंत अशी सर्व मंडळी या ठिकाणी आध्यात्मिक परिसरातली आहे, तर एका बाजूला सर्व राजकीय व्यासपीठ सर्व पक्षीय आहे. हे काय दाखवतं की आम्ही सर्व भाऊंच्या बरोबर, आम्ही सर्व मंडळी भाऊंवरती प्रेम करणारे आहोत आणि अनेक वर्षाचा जो भाऊंनी केलेलं कार्य आहे त्याचा आज म्हणजे आपण म्हणतो ना की दुग्ध शर्करा, त्याच्यामध्ये शर्करा नाही मधच आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून या ठिकाणी भाऊंना आम्ही शुभेच्छा व्यक्त करू की आतापर्यंत जे कार्य, मग ते सामाजिक असेल, ते शैक्षणिक असेल, ते वैद्यकीय भागातले असेल, सर्व क्षेत्रामध्ये परिस्पर्श आपला माध्यमातून झालेला आहे. आम्ही ईश्वराला प्रार्थना करतो की आतापर्यंत केलेल्या कार्यापेक्षा तिप्पट चौपट आणि शेकडोपट कार्य आपल्याकडून पुढच्या काळामध्ये हो, अशी आजच्या शुभदिनी आपल्याला शुभेच्छा व्यक्त करताना भविष्यामध्ये आपले सर्व भक्तगणांच्या माध्यमातून सुद्धा चांगली सेवा हो.
हा सन्मान आदरणीय भाऊंचा आहेच, पण त्या सन्मानाच्या माध्यमातून आज इथे बसलेल्या शेकडो भाविकांना आणि काही कारणाने उपस्थित राहू शकले नाहीत पण भाऊंवरती मनापासून अंतःकरणातून प्रेम करणारे हजारो भाविक, या प्रत्येकासाठी आजचा क्षण म्हणजे हा न भूतो आणि कदाचित न भविष्यती अशा प्रकारचा आनंददायी क्षण आहे. पनवेलमध्ये एक सामान्य कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केलेला माझ्यासारखा एक युवा कार्यकर्ता आहे आणि जेव्हा जेव्हा मी भाऊंच्या सहवासात गेलो, त्यांचे आशीर्वाद घेतले, तेव्हा तेव्हा मला एक नवीन ऊर्जा प्राप्त झाली आणि काहीतरी समाजासाठी करण्याचं ध्येय त्यातून तयार झालं. जेव्हा जेव्हा भाऊंना भेटलो त्या त्या वेळेला त्यांनी मला सांगितलं की विक्रांत, तुझं भवितव्य उज्ज्वल आहे आणि त्यांनी जे काही मला सांगितलं त्या मार्गावर मी चालत राहिलो आणि आज भाऊंच्या आशीर्वादानं आपण बघताय की महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये एक युवा आमदार म्हणून जाण्याची संधी मला त्या ठिकाणी मिळाली. मी या समाजाचं कुठं काही देणं लागतो, माझ्याकडून सामाजिक विषयामध्ये काहीतरी भरीव कामगिरी झाली पाहिजे, हा भाव आपल्या मनात मी कायम बघितला. त्या ठिकाणी शैक्षणिक विषय असतील, माझ्या माध्यमातून शैक्षणिक विषयामध्ये अनेक युवांना काय फायदा होऊ शकेल, समाजाच्या उपयोगी मी कसा पडू शकेन, अनेक विषयामध्ये गोरगरीब जनतेची सेवा मी कसा करू शकेन, अनेक विषयामध्ये औषध उपचाराच्या माध्यमातून मी अनेकांच्या आरोग्याची चिंता कसं करू शकेन, हा विषय, हा भाव, ही भावना भाऊंच्या बोलण्यात मला नेहमी जाणवली, त्यांच्या कार्यात कर्तृत्वात मला ते दिसत राहिलं आणि म्हणून आपल्या सगळ्यांकडनं पुन्हा एकदा आपण टाळ्या वाजवून भाऊंचं अभिनंदन त्या ठिकाणी केलं पाहिजे.
इथे व्यासपीठावर सर्व गुरुवर्य उपस्थित आहेत.
आता तुम्ही सर्व बघत असाल, तुमच्या आजूबाजूला ज्या पद्धतीने हिंदुत्वावरती आक्रमण केलं जाते त्यावेळी अशा गुरूंची किती आवश्यकता आहे तुमच्या लक्षात येईल. परंतु गुरु का लागतो हे फक्त 2 मिनिटात मला तुम्हाला सांगायचं आहे. गुरुची आयुष्यामध्ये आवश्यकता का असते? मित्रांनो, आपण हिंदू आहोत आणि आपल्या धर्मग्रंथानुसार, आपल्या पुराणांनुसार आपण 4 युग मानतो जे सतत येत असतात. 4 युग पूर्ण झाले की पुन्हा नवीन युगाची सुरुवात होते, पुन्हा 4 युग होतात. हे 4 युग म्हणजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग. आता आपण कलियुगात आहोत. आता तुम्हाला चांगलं आणि वाईट दोन्ही प्रवृत्ती हे एका घरात नाही सापडत, एका कुडीमध्ये सापडते, म्हणजे एका देहामध्ये सापडते. तुम्हाला जर तुमची चांगली प्रवृत्ती जिवंत ठेवायची असेल तर तुम्हाला एका गुरुची आवश्यकता असते, म्हणून भाऊंकडे दरवर्षी जावं लागतं. आज आपण ठरवलं तर आपण चांगलं वागू शकतो, आपण ठरवलं तर आपण वाईट वागू शकतो. आपण नेहमी दुसऱ्याला दोष देत असतो, तो दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा माझ्याच देहामध्ये या दोन्ही प्रवृत्ती आहेत, त्यातली चांगली प्रवृत्ती जिवंत कशी राहील, ती मोठी कशी होईल, हे नेहमी पाहणं गरजेचं आहे. याच्यासाठी गुरु लागतात आणि त्यामुळे आवर्जून आज या सन्मान सोहळ्याला मी उपस्थित राहिलो. या पुढे देखील असे सन्मान सोहळे असतील, कारण ही संत महंत हेच हिंदू धर्म आज जिवंत ठेवत आहेत. नाही तर आपण तर हा धर्म कदाचित 10-15 वर्षापूर्वीच संपवून टाकला असता, परंतु यांच्यामुळे तो जिवंत आहे. त्यामुळे यांना तुम्हा सर्वांतर्फे पुन्हा एकदा त्यांना हात जोडून नमस्कार करतो आणि असाच तुमचा आशीर्वाद आमच्यावर कायम ठेवा ही विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
श्री सुधाकर घरत भाऊ यांनी सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक अशा विविध क्षेत्रात भरघोस कार्य केले आहे. धर्माचा प्रसार, प्रचार, संरक्षण, संस्कृतीमध्ये पनवेलचे नावलौकिक केले आहे. या भाऊंच्या गुरु अभिनंदन सोहळ्यास सर्व राजकीय पक्षातील नेत्यांची उपस्थिती होती. पनवेल स्वामी समर्थ भक्त मंडळाच्या वतीने श्री परमपूज्य महंत श्री सुधाकर घरत यांचा सर्व थोर संत मंडळी, राजकीय नेते, पुढारी तसेच स्वामी भक्तांच्या उपस्थितीत भव्य दिव्य असा जल्लोषात सत्कार करण्यात आला.
आदरणीय नाईक साहेब आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. खरोखर आपल्या सर्व भक्तांसाठी, सेवेकऱ्यांसाठी आणि उपस्थितांसाठी अतिशय भाग्याची गोष्ट आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया.
या ठिकाणी विक्रांत दादा पाटील आपल्या सर्वांना अगदी सुपरिचित आहे, ज्यांनी जनमानसाच्या प्रत्येकाच्या हृदयावर आपली वेगळी छाप सोडलेली आहे. एकमेवाद्वितीय असं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय विक्रांत दादा पाटील. योगेशजी चिलेंचं स्वागत या ठिकाणी होत आहे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. दादांचं यथोचित स्वागत करत आहोत आणि आमच्या स्वागताचा परेशदादांनी अगदी हृदयपूर्वक स्वीकार केलेला आहे. धन्यवाद दादा. अवधूत घरत साहेबांना विनंती की आपण प्रीतम दादांचं यथोचित स्वागत करायचं आहे. त्यांना देखील आपल्या मंडळाच्या वतीनं मायेची उबदार शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन दादांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
दुग्ध शर्करा योग आहे की इतकी सर्व महंत मंडळी पनवेल नगरीमध्ये दाखल होत आहेत. श्री श्री 108 श्री महंत सुधाकरदासजी महाराज यांचा श्री गुरु अभिनंदन सत्कार सोहळा या ठिकाणी होतोय. घरतजींच्या पुढाकारानं आणि म्हणजे परेशजी या ठिकाणी आलेले आहेत, सर्व मान्यवर आहेत. खूप आनंद आहे की हा देश संतांच्या भूमीचा आहे, इतिहास आहे, हजारो वर्षाचा इतिहास हा पुढच्या हजारो वर्ष चालण्यासाठी हे कार्यक्रम महत्त्वाचे असतात. आताच्या युगामध्ये जरी पूर्वी असं लिहिलं जायचं, 5000 वर्षापूर्वी लिहिलं होतं म्हणून आपण वाचलं आणि आपल्याला समजलं की 5000 वर्षापूर्वी असं झालं आहे. परंतु आता 5000 वर्षापूर्वी नंतर तुमच्यासारखे लोक व्हिडिओ घेतील आणि आकाशात पाठवतील, तर 5000 वर्षानंतर ते आकाशातून परत भेटतील आम्हाला की बाबा असं असं गोष्ट कार्यक्रम झाला होता. आणि त्याच्यामुळे हे कार्यक्रम समाजाला, आपल्या हिंदू संस्कृतीला, आपण सनातन लोक आहोत, त्यांना एक प्रेरणा मिळत असते. आणि म्हणून मी सर्व मान्यवरांचं स्वागत करतो इथे आणि त्यांच्या माध्यमातून अशीच धर्म संदर्भातली सेवा घडत राहो अशी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करून श्री गुरु अभिनंदन कार्यक्रमाला महंत सुधाकरदासजी महाराजांचा खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि असंच त्यांच्यातून सर्वांचं कार्य होत राहो अशी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
सुधाकर घरतजी यांचा या इथे सत्कार करण्यात यावा. हा सत्कार कशासाठी, तर त्यांनी या इथे ह्या पनवेलच्या जनतेसाठी, सर्वांच्यासाठी त्यांनी जे स्वतःचं जीवन आहे हे जीवन हे समर्पित केलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं म्हणजे ज्ञानदान, हे ज्ञानदान आहे हे ते नेहमीच देत असतात. त्याच सोबतीने मग या इथे सर्व त्यांच्या इथे आलेले सर्व भक्त असतील किंवा ज्यांचा जे मानसिकरित्या कोलमडून पडलेले आहेत, ज्यांचा आधारच राहिलेला नाही आहे, अशांना नेहमीच भावनिक असं सांगता इथे आधार देण्याचं काम हे ते करत असतात. हे अत्यंत महत्त्वाचं असं कार्य आहे आणि ह्या कार्यासाठीच म्हणून आज त्यांची एवढी मोठी ओळख ही झालेली आहे. खरोखरच सांगता मला आनंद वाटतोय की आज त्यांचा या इथे सत्कार समारंभ होतोय आणि ह्या निमित्ताने मग सांगता अशी चांगली कामं करणाऱ्यांचा या नेहमी सांगता या च्या पाठीशी ही जनता उभी राहते. हा एक महत्त्वाचा संदेश हा लोकांच्यापर्यंत जाणार आहे.
महाराष्ट्र ही आपली संतांचीच भूमी आहे आणि त्यासाठी साधू संतांचे आपल्याला आशीर्वाद पाहिजेत आणि भाऊंसारखा श्री गुरु सगळ्यांना लाभल्यानंतर हे सेवेकरांपासून त्यांची सेवा भयंकर त्यांच्या मठामध्ये आम्ही येतो जातो, त्यासाठी त्यांची सेवा बघूनच त्यांना ही महंत ही पदवी बहाल करण्यात आली आणि त्यासाठीच आज त्यांचा सत्कार समारंभ या फडके नाट्यगृहामध्ये होतोय आणि त्यासाठी आम्हाला खूप खूप त्यांना शुभेच्छा द्याव्याशी वाटतात, त्यासाठी आम्ही इथे हजर झालो आहोत.
गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ मठाचे मठाधिपती श्री सुधाकर घरत यांना महंत पदवी दिल्याबद्दल आम्ही इतके त्यांचे भावूक झालेलो आहोत की काय शब्दात सांगू आणि काय बोलू हे काही समजत नाही हो. की ज्या आतुरतेने माझ्या म्हणजे ते माझे गुरु आहेत, गुरु आधी ते माझे वडील आहेत, समाजकार्यामध्ये किंवा आपुलकीमध्ये ते कुठेही कमी नाही आहेत. आज जसं पनवेल शहर जे आपण म्हणतो की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किंवा आता महाराष्ट्रामध्ये आम्ही नवी मुंबईमध्ये आहोत, पण नवी मुंबईमध्ये पहिलं महंत पदवी मिळणारे जी माझी गुरुमाऊली आहे ती म्हणजे सुधाकर लक्ष्मण घरत. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि इतका आम्हाला अभिमान आहे की जो दिवस त्यांनी एवढे वर्ष जे कार्य केले त्या कार्याची आज पूर्ण पोच पावती परमेश्वराने त्यांना दिलेली आहे. आणि त्या पावती देण्यामध्ये त्यांचा सगळ्यात मोठा वाटा म्हणजे त्यांचं गुरुचं पाठबळ त्यांना खूप महत्त्वाचं होतं आणि ते गुरुनीसुद्धा सिद्ध करून दाखवलं की माझा शिष्य, त्यांचे शब्द होते की माझा शिष्य हा उंचावरच जाईल, उंचावर भरारी घेईल आणि त्या भरारी शब्दाचं आज रूपांतर आम्हाच्या डोळ्यासमोर साक्षात झालेलं आहे.
आपल्या भाऊंना मिळालेल्या महंत पदवीबद्दल भाऊंना भेटून त्यांचे अभिनंदन आणि आशीर्वाद घेण्यासाठी श्री स्वामी समर्थ पनवेल भक्त मंडळी पुरुष महिला यांनी एकत्रित एका कुटुंबाप्रमाणे एकत्र येऊन भाऊंना भेटले. असा हा नेत्रदीपक अलौकिक असा गुरु अभिनंदन सोहळा मोठ्या जल्लोषात, आनंदात, स्वामी नामस्मरणात संपन्न झाला. श्री महंत सुधाकर घरत भाऊ यांना मिळालेला आध्यात्मिक बहुमान हा पनवेलच्या शिरपेचात असलेला मानाचा तुरा आहे. श्री स्वामी समर्थ.